तुमची लाडकी शुभू उर्फ जयाबाई हिच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. ह्या बाया काय करते, जेवतात का काय? नाही नाही, वडं तोडतात. अहो कशाचे वडे? अहो माझ्या भावाचं लग्न आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपल्या परंपरेनुसार वडे तोडतात. आणि हे बघा, देव जे असतात ते असे वाजत गाजत आणत असतात घरात. असा मंडप असा मोठा टाकलेला आहे घरासमोर. आणि नवीन देव जेव्हा ते चांदीचे देव जेव्हा घरी बनवून आणतात तेव्हा वाजत गाजत आणायचे असतात, अशी ती रीतच असते. त्याच्यामुळे हे आहे ना ताशा वगैरे दादाच वाजवतोय, ते असं वाजत गाजत. आणि त्या इथं पैशाचं काय घोळ चाललाय काय माहिती, एवढे पैसे काढून शेवटी ताशावाल्याला 100 रुपये दिले. अरे बिचाराचा मूड झाला, तोंडात काहीतरी असल्यामुळे हातातच घेतले बिचाऱ्याने. त्याच्यानंतर हळद फोडायचा कार्यक्रम झाला. हळद फोडायला हे असं काहीतरी असतं, 5 हे हळद कुंड ठेवायचे असतात. भरपूर बायका आल्या होत्या, अजून तर काही घरी गेल्या होत्या, ह्या थोड्याच आहेत. माझ्या बहिणीला तर वरातीची बी वाट नाही बघवत, लगेच नाचायला लागली. हे भाऊ बघा, भाऊ बघा, लय खुश लय खुश, मामाचीच पोरगी येणार ना, मग काय खुशी काय बहीण बघा, तिची कामं वाचणार ना म्हणून एवढी नाचती. हे आमची रेखाताई बारकाली चिल्लर पिल्लर यांना यायचं होतं रीलमध्ये माझ्या, मग घेतलं शेवटी ब्लॉगमध्ये. माझं तर बघा आपला नाद वेगळाच असतोय. माझं कसं आहे, कोणाचं काही असो माझा ताल इकडं वेगळाच असतोय. हे बघा हे बघा, सगळ्यांच्या वेगळं. ह्या कुत्र्याचं काय मध्ये मध्ये मला काय कळाना, मीच घाबरत होते, कोणाच्या तरी मागं आलं होतं. आता तुम्ही म्हणा ही एवढी गावठी बोलते, अहो मी गावठी नाही बोलत, मला ते रीलमुळे मग तुम्हाला जे गावठी भाषा आवडते म्हणून मी गावठी बोलते, नाहीतर मी तशी माझी लँग्वेज नाही. हे बहिणीला काय झालंय काय माहिती, एवढी दाना दाना नाचते आणि कामाच्या वेळेस काम नाही करत बरं. नाचायला बघा एक ना पुढंच पर सगळ्यांच्या. हे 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 का ही निळ्या ड्रेसवाली ना तीच माझी बहीण आहे बरं का. बघा आम्ही जरा थोडे थोडे सेम दिसतो. बघितलं का, आहे का बाई, बार दमच काढा ना. हा व्हिडिओ काढणारा कोण होता काय माहिती, बघा ना बरं मोबाईल उलटा पालटा बघितला, उलटा पालटा. अरे बाबा उलटा कशाला करतोय, उलटन पालटन उलटन पालटं व्हिडिओ घ्यायचं चाललंय बाबा याचं. हे जातं वगैरे असं सजवायला लागतं. बघा मी कसं सजवलंय, कपिलची हळद वगैरे. हे कर्टन मागवलेलं मी शूटसाठी. नाही नाही म्हणजे आम्ही येडे का, मी ते व्हिडिओ काढते, हिचं काय मधीच मधीच मधीच. ह्या बहिणींचं जरा अवघडच असतंय बरं का. बघितलं बघितलं पारते ह्याच्यात, जाऊ दे आता काय बोलायचं, परत मग भांडणं होतात आमचीच. आता तुम्ही म्हणाली हळदीचं वडे तोडायचं सगळं एका वेळी कसं काय दाखवलं? अहो एका वेळी नाही, हे 3-4 दिवसाचं एकदाच मी व्हिडिओमध्ये दाखवते.
हे लग्नाचं घर हे नाव आहे ना, मला खूप भारी वाटलं, एकदम लग्नाचंच घर वाटत होतं ते, एकदम मस्त वाटत होतं. आणि हे कपिलची हळद वगैरे, आपलं अक्षर बघा कसं मस्त आहे की नाही. आणि जरा कमीच फुलं होती म्हणून जरा लांब लांब टाकले. आणि बायका आता जमायला सुरुवात झाली आहे.
ते उभे म्हणजे टीव्हीला पण दिसत.
अरे हा कोण आहे? अरे भाऊच दिसतोय आपला. ह्याचं काय, ह्याचं फोटोचं आणि ह्याचा काय संबंध नाही आहे.
हा व्हिडिओ मध्ये.
ह्याला बळच हसायला <laughs> सांगायला लागतंय. बसला बस म्हटला का बसतो, हस म्हटला का हसतो. एवढा साधा भोळा भाऊ आहे माझा. आणि त्याची बायको पण होणारी तशीच आहे, ती पण गप्पच बसती, तिला हस म्हणलं तरच हसते ती. माझा रील बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल मी किती मस्तीखोर आणि स्टंटबाजी. मी झाडावरून पडले होते तेव्हापासून माझी कंबर आणि पाठ खूप दुखत होती आणि मला ही मॅट्रेस खूप दिवसापासून घ्यायची होती. हिला 10 वर्षाची वॉरंटी पण आहे. फायनली ते मुहूर्त आला आणि मी ती घेतलीच. या मॅट्रेसचं नाव आहे Flo anti gravity mattress. खरंच खूप छान आहे. ह्याच्यात 3D air flow technology आहे, ज्याच्याने बॉडीची हीट मॅट्रेसमध्ये ऑब्झर्व होते न साईडने रिलीज होते. त्यामुळे टेम्परेचर 5 डिग्री कूल राहतं विदाऊट AC. हा मोशन आयसोलेशन टेक्नॉलॉजीमुळे तुम्ही नाही तुमच्या पार्टनर साईडला मूव्ह झाला तर दुसऱ्या पार्टनरला डिस्टर्ब होणार नाही, कारण की ह्याच्यात 0 पार्टनर डिस्टर्बन्स आहे. आणि हे पण बघू शकता, मोशन आयसोलेशन टेक्नॉलॉजीमुळे पाण्याने भरलेला ग्लास मॅट्रेसवर ठेवला आणि कितीही उड्या मारल्या तरी, लहान मुलाने उड्या मारल्या तरीही ते सांडत नाही आहे पाण्याचं ग्लास. त्यात हे कंटिन्यू शूट्स, कामं, त्यात भावाचं लग्न, भरपूर कामं होती आणि माझा पाठीचा त्रास काही कमी व्हायचा मागेनच. त्यात झोपही मला लागत नव्हती पाठीच्या त्रासाने. खूप गोळ्या औषधं खाल्ल्या पण मला असं रिलॅक्स कधीच वाटलं नाही. मी खरं बरं झालं की ही मॅट्रेस मी बाय केली. आणि ही तुम्ही नो कॉस्ट EMIवर पण घेऊ शकता. माझ्यासारखंच भरपूर महिलांना पाठीचा कमरेचा त्रास असेल, तुम्ही ही नक्की बाय करा. खूप छान रिझल्ट आहे आणि मी स्वतः वापरते, त्याच्यामुळे मी तुम्हाला हा फीडबॅक शेअर केलेला आहे. तुम्ही नक्की घ्या, तुम्हाला खूप रिलॅक्स वाटेल, खूप म्हणजे खूप जास्त रिलॅक्स वाटेल. तसेच यात 100 नाईट्सची रिस्क फ्री ट्रायल अँड 10 इयर्सची वॉरंटी देखील आहे. तुम्हालाही ही मॅट्रेस बाय करायची असेल तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, फटाफट जा आणि बाय करा.
Go with the flow.
आता हळद फोडण्यासाठी बायका भरपूर जमा झाल्यात. आता ते हळदीचे गाणे वगैरे ह्यांचे सगळी कलाकृती काय असते ते होतील. आणि हे डेकोरेशन बघा ना, आता मला काढायला लावतात ते ह्या बायका, म्हणजे ते हळद दळायला लागते ना, मग बायकांना बसायला ते जागा करायला लागते. मग एवढं छान डेकोरेशन, एवढी मेहनत आता मग माझी वाया जाणार. मला हे सगळं काढायला लावलं आणि मग ह्या बायकांनी सुरुवात केली अशी हळद दळायला. आणि ही माझी आत्याही गाणं बोलतीये पिवळ्या साड्यावाली. तिला लय म्हणजे तिला आवाजच म्हणजे तिचा आवाज छान आहे, मला नाही आवडत पण सगळे म्हणतात तिचा आवाज छान आहे. आमच्या शौर्यला पण तिचा आवाज जास्त हसतो तो तिच्या आवाजाला, पण तिला आवड आहे गायनाची, म्हणजे तिचा भरपूर कॉन्फिडन्स चांगला आहे. आणि काय माहिती ग कुठून येतो एवढा कॉन्फिडन्स. हे तर सगळं दळण्याची वगैरे चाललंय. त्याच्यानंतर हिचं कोणाशी बोलते ही फोनवर.
मग ह्या बायका चिठ्ठीवर बघून गाणे म्हणतात आहेत. आता तुम्हाला खरं खरं सांगते, मला ज्याचं त्याचं क्रेडिट द्यायला आवडतं खूपच. आता हे जे जातं जे फिरतंय ना, आता हे एवढ्या बायका एका वेळी फिरवतात. आता तुम्हाला सांगू, एक लेडीज होत्या पिंक कलरच्या साडीवाल्या, त्या ज्या आल्या त्या एकटं जातं फिरवत होत्या. आणि ह्या ज्या बायका आहेत त्या तिघी तिघी चौघी चौघी फिरवतात, तेव्हा ते जातं फिरते. आणि त्या शेवटपर्यंत आम्ही त्यांना उठू दिलं नाही, त्याच्यामुळे ती हळद दळली गेली, नाहीतर ते जातं हलत नव्हतं यांना. म्हणजे हे अशा आमच्या इकडच्या बायका आहेत, म्हणजे कामाच्या लय आहेत पण ताकदच नाही राहिली ह्यांची. बघा काय गडबड चालू आहे. माझं बघा पहिलं व्हिडिओचं बघा, व्हिडिओ काढण्यासाठी मी तिथं बसलेले आहे. तिथं कॅमेरामॅनला सांगते असा काढ तसा काढ, तो कॅमेरामॅन असा गरा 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 तो कॅमेरा फिरवतोय की मी शेवटी आडवीन तेडवीच आले. म्हणजे बघा ना, म्हणजे मला सीन पण घेता नाही आले त्या दळण्याची. हे असं असते. आता तुम्हाला त्या पिंक साडीवाल्या बाईचं बोलले होते, बघा बघा ह्या ताई, ह्या पिंक साडीवाल्या, आमचा गणेश दादा आहे, त्यांचीच बायको आहे, खरंच चांगलं आहे. आणि त्यांच्यामुळे एवढी सगळी हळद दळली गेली खरंच. ह्या खुर्चीशिवाय बसत नाही ह्या. इथं हळद दळायचा कार्यक्रम चाललाय, ह्यांचं काय गॉसिप चाललंय. हे असं असतंय बायकांचं, जिथं जाईन तिथं त्यांच्या चर्चा गॉसिप चालू होतं. ह्यांचं बघा, ह्या जरा टेन्शनमध्येच दिसतात. बायांचं काय चाललंय काय माहिती. आता ती एक आजी होती ना, ती एकटीच राहिली, बाकी सगळ्या आज्या गेल्या आमच्या इथं, ती एकटीच राहिली. हो का जात हलते का बघा आता तुम्हीच गमत बघा. आमचं बघा जात हाला ना आता, बघा बरं का, बघा बरं का, आता जाता हाला ना बार ते. इकडं चहा प्यायला, चहा प्यायची तयारी. इथं बघा सगळ्या जमा झाल्यात. आणि आता तुम्ही म्हणाल हेच काय मध्ये आला, आता हे गोंधळाचं चालू झालं बघा. मी सगळे तुम्हाला एका वेळी दाखवलं. आता पुढचा गोंधळ पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. कसा वाटला व्हिडिओ बघा आणि ते मॅट्रेस तेवढी बाय करा. बाय.